समृद्धी महामार्गाच्या पैशातून पन्नास खोके एकदम ओके हा कार्यक्रम त्याच माध्यमातून राबवलाय असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. ते मुंबईत पत्रकारांशी बोलत होते.
देवेंद्र फडणवीस सरकार समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याचे उद्घाटन करून स्वतःची वाहवा करून घेत आहे, परंतु हा महामार्ग भ्रष्टाचाराचे कुरण ठरला आहे. पंचावन्न हजार कोटी रुपयांचा हा महामार्ग शेवटी सत्तर हजार कोटी रुपयांवर गेला. पंधरा हजार कोटी रुपयांनी प्रकल्पाचा खर्च फुगवला. यात मोठा भ्रष्टाचार झाल्याचे दिसत आहे. त्यामुळे सरकारमध्ये नैतिकता शिल्लक असेल तर समृद्धी महामार्ग प्रकल्पावर एक श्वेतपत्रिका काढावी, असे आव्हान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिले. समृद्धी महामार्गाच्या उद्घाटन सोहळ्यावर प्रतिक्रिया देताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की, घोडबंदर भाईंदर बोगदा व उन्नत मार्ग प्रकल्पात तीन हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचे उघड झाले. सुप्रीम कोर्टाचा हातोडा पडल्याने नाईलाजाने या प्रकल्पाची निविदा रद्द करत असल्याचे सरकारला जाहीर करावे लागले. घोडबंदर भाईंदर प्रकल्पाप्रमाणे समृद्धी महामार्ग प्रकल्पातही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या बगलबच्चांनी यातून मोठा मलिदा खाल्ला. समृद्धीच्या भ्रष्ट पैशातूनच पन्नास खोके एकदम ओकेचा कार्यक्रम झाला. समृद्धी महामार्ग हा भ्रष्टाचाराचा महामार्ग आहे. या महामार्गासाठी किती पैसे लागले, कोणत्या पुलाला किती खर्च आला, एक किलोमीटरला किती खर्च आला, शेतकऱ्यांना भूसंपादनाचे किती पैसे दिले, कंत्राटदारांना किती दिले, झाडे लावण्यास किती खर्च आला आणि टोलमधून किती वसुली होत आहे याचा संपूर्ण लेखाजोखा श्वेतपत्रिकेतून मांडावा, असे आव्हानही यावेळी दिले. पुढे बोलताना हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, समृद्धी महामार्गाचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याने अनेक भागात तडे गेले आहेत. महामार्ग सुरू झाल्यापासून विविध अपघातात अनेकांना जीव गमवावा लागला तर शेकडो जखमी झाले आहेत. समृद्धी महामार्ग हा फक्त सत्ताधारी पक्षातील मोजक्या लोकांची समृद्धी करणारा प्रकल्प ठरला आहे. यात झालेल्या भ्रष्टाचाराची पोलखोल झाली पाहिजे, अशी मागणीही त्यांनी यावेळी केली.
आज समृद्धी महामार्गाचं उद्घाटन होणार आहे. उद्घाटनाच्या कोनशिलेचे अनावरण करत असतानाच जर या सरकारने याची श्वेतपत्रिका जर प्रकाशित केली तर अधिक बरं होईल. याचे कारण असे की यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. हा प्रकल्प आरंभीला पंचावन्न हजार कोटीचा होता, मात्र शेवट होत असताना हा सत्तर हजार कोटीचा झाला. ज्या पद्धतीने जो भाईंदरचा जो बोगदा आहे यामध्ये तीन हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं सुप्रीम कोर्टाने जसं सिद्ध झालं, तसं श्वेतपत्रिका जर प्रकाशित झाली तर यांचा देखील पंधरा हजार कोटी रुपयांचा समृद्धी महामार्गातला घोटाळा देखील समोर आल्याशिवाय राहणार नाही. या समृद्धी महामार्गाच्या निमित्तानं देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी व यांच्या बगलबच्चांनी फार मोठा मलिदा त्यामध्ये हा खाल्लेला आहे. आणि एवढंच नव्हे तर या समृद्धी महामार्गांच्या पैशातून पन्नास खोके एकदम ओके हा कार्यक्रम देखील त्याच माध्यमातून हा राबवलेला आहे. एकंदरीत हे कडबोळ आहे आणि या कडबोळाने एक समृद्धी महामार्गापेक्षा मोठा एक भ्रष्टाचाराचा महामार्ग हा यांनी उघडला उघडा केलेला आहे. आणि हा समृद्धीचा नव्हे तर हा भ्रष्टाचाराचा जो एकंदरीत चालू असलेला जो महामार्ग आणि धंदा जो आहे याचा पर्दाफाश करण्याची आता वेळ आलेली आहे. त्यामुळे या सरकारमध्ये जर नैतिकता शिल्लक असेल आणि भ्रष्टाचार यामध्ये जर झालेला नसेल तर यांनी समृद्धी महामार्गाची श्वेतपत्रिका जाहीर करावी की एकंदरीत किती पैसा लागला आणि कोणकोणत्या पुलाला कोणकोणत्या भागात किती किती पैसे लागले याचा त्यांनी लेखाजोखा दिला पाहिजे. प्रत्येक किलोमीटरला किती पैसे लागले हेही त्यांनी सांगितलं पाहिजे. शेतकऱ्यांना किती पैसे दिले, कॉन्ट्रॅक्टदाराला किती पैसे दिले, झाडं नावा लावायच्या नावावर किती पैसे दिले आणि आता टोलच्या माध्यमातून किती पैसे उकळणं सुरू आहे याचा संपूर्ण लेखाजोखा हा श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून या समृद्धी महामार्गाचा सरकारने तात्काळ स्वरूपामध्ये हा जाहीर करावा आणि श्वेतपत्रिका प्रकाशित करावी ही आमची मागणी आहे.